सर बसा.
मुलगीच झाला रे, त्यामुळं मुलींना वेळ लागतो. किती ऍड येतात?
वाजले किती बघ, ब्रेक करायचा, ब्रेक झाल्याशिवाय वडापाव खायचा आहे.
किती ऍड?
तुला काय वाटतं?
नाश्ता केला नाही अजून. नाही अजून लागले. काय गरम होतं रे.
हळूहळू जरा नीट.
त्या मास्तर मध्ये असा करून उभा राहिला.
कारण तिचा पप्या होता. नाही, बरोबर बरोबर.
आपण आता मुलगी आहे का नाही?
मुलगीसारखं आवाज काढ बघू मुलगी.
मला तर सीन वाचून सगळं इमॅजिन झालं. सत्या करतो आलाय, सगळी प्रभाकर विभाकर समोर घेऊन येतो हा सगळा.
येडे येडे होणार दोघांनी.
थांब ना अजय, थांब ना, मार्क देतो. बस बस बस.
एवढं भारी आयडिया सांगतो, एक नंबर आयडिया दिली.
इथे ना या दोघांच्या मध्ये भारी आयडिया काढली बघ त्याच्यामध्ये.
वा, वाघमाऱ्यांचा जळफळाट बघून मला एवढं भारी वाटलं ना, असं समाधान वाटलं, तुला सांगतो, लय भारी आयडिया काढली.
पण एवढं होऊन काय फायदा? वाघमारे त्यांच्या मनात तुला काही बोलल्याच नाहीत ना.
ते बोलतील कधी तर. आयडिया भारी काढली बघ. त्यावेळेस मी म्हणतो ना, असल्या आयडिया आहे तर माझा मला माहिती आयडिया.
तू वाटते माझी फॅन्स पकडली
हा हा कॅरेक्टर
हा हा घे की.
आता ऍडिशन ना उगाच कशाला बसला.
चेंज झाले.
ए हे दे माईक दे इसको,
नीट शब्द
आता कसं
पप्प्या को भी
सांगतो का?
नॉर्मल वाटतं.
पप्प्या को भी दे. मग तू राहा ना कॉन्व्हर्सेशन मध्ये राहा, लोक बोलतायत ते.
ये ना, ये ना, जवळ राहा माझ्या, जवळ थांब.
हा चलो, one rehearsal and rehearsal and action.
बलमा भावा, आधी मला ना तुझी आयडिया एकदम भंकस वाटली होती, लई चिडलो होतो मी तुझ्यावर. पण जेव्हा वाघमाऱ्यांचा जळफळाट बघितला ना, तेव्हा एवढं भारी वाटलं सांगतो, एवढी मजा आली, एक नंबर आयडिया दिली.
पण काय फायदा?
नाही, एक सेकंड, मध्ये काय काय.
इथे इथे ऍडिशन घेतो.
हा, चांगली होती आयडिया तुमची.
हा, पण काय फायदा? हा, येऊ दे तुझी ऍडिशन.
मीच म्हणू का?
वा, काय ऍडिशन आहे, वा. असं आवर ना. हा, ठीक आहे.
होय गं, हा.
पण काय फायदा? वाघमारेने अजून त्यांच्या मनातली गोष्ट सांगितलीच नाही ना.
अरे सांगतील कधी तर.
कधी तर म्हणजे काय म्हातारं चालू सांगणार आहेत का?
चालेल मला.
काय चालेल?
वाघमाऱ्यांसाठी आयुष्यभर वाट बघू शकतो.
ए सोन्या, कुठलं रे ए बाळा, ए बाळा, ए बाळा, एवढी वाट नाही बघायची आपल्याला.
ए बाळा, हा, ए बाळा, बाळा.
तुम्ही म्हातारं झाले लग्न करणार आहे का? आणि म्हातारपणात कमी दिसतं आणि तुला दिसलं नाही तर चुकून ह्याच्या गळ्यात हार घालशील. दोघा असता <laughs> असा के असता दोघं तुम्ही.
अरे हसायचं आहे.
ए हसण्यावाले घेऊ नका परत माझा डायलॉग. हसण्यावाले घेऊ नका. हा विषय जास्त वाट बघू शकत नाही आपण.
मग आता काय करायचं काय?
आता एवढं करतोय ना आपण,
काय
डायरेक्ट टेक करूयात का?
हा चला.
चला ना, खूप वेळ गेला.
चलो.
चला चला चला,
लग्नाची शॉपिंग.
अरे आता एवढं करतोय ना आपण, मग अजून काय करायचं आहे?
चल चल चल.
आता लग्नाची शॉपिंग झाली, आता लग्नाची तयारी. चला रेडी ऍडिशन साहेब, चल.
हा, ऍडिशन सहित
थांब जरा, एकदा वाचून घेतो.
रेडी आहे एकदा स्क्रिप्ट बघून.
अच्छा,
चला.
बाकी काय त्याला नेलं नाही, बाकी त्याला चप्पल इप्पल त्याची दिली.
हा हा हा.
आता पप्या आहे.
चला रेडी.
आता टिपिकल पप्या, टिपिकल पप्या बोल.
ए
पप्या आहे, तू पप्या थांब आणि ऑकवर्ड होऊ नकोस ते सगळं असं बघ.
अरे पप्पी आवर ना लवकर.
तो असं झालाय, हस ना,
हा हा असं झालं हो. असं अवघडच फिरतोय तो.
असंच झालं.
ए चप्पल दे, चप्पल पायल.
म्हणजे थोडक्यात अवघडलाय तो बिचारा.
ए ऐक ना, एक गंमत करायची इकडे ना.
अवघड झाला
ऐक ना ऋषा, ऋषा ऐक ना, मी काय म्हणतोय, सीनची सुरुवात अशी करूयात.
कॉन्शियस झाला जरा.
हा इकडे बसला असेल, हा ना येतो आणि ना ऋषाने इकडे बघेल तिला. ए निघे,
मी डाएटवर आहे, घेणार नाही नमस्कार नमस्कार.
हा नुसता हातात घ्या. चला रेडी, टेक. मॅम या. थोडं कमी करा, थोडं कमी करा, थोडं थोडं कमी करा, थोडं कमी करा.
ए मला बिना साखरेचं द्या. बिना साखरेचं,
अर्धा अर्धच द्या, अर्धाच द्या बस. हा पण अर्धा करा.
बिना साखरेचं आहे का?
हो तर पुरा फील्ड आहे. ऍक्शन. ऋषा काय आलं? ऋषा ऍक्शनला निघशील आणि असं बघत बघत जा. ए अरे papya मी असं म्हणशील. ए काय, ए अरे papya मी त्या अंगावर जा त्याच्या, आणि तू घाबरत मागं बघत बघत निघून जाशील ऋषा तिकडं. रडे,
गाड्या बघ, गाड्यावर माहिती आहे.
हा रडे ऑर्डर. हा ऐक ना, ए पप्प्या नुसतं चहा पेत नाही बसायचं. बघ ना ऋषा, बघ तिकडं, हे बघ, ऐक ना, ऐक ना, इथं आला ना, असं इथनं बघतोय तुझ्याकडं, बघतोय बघतोय बघतोय, मग इथं तू पण नजर ए, आणि मग इथं मारायचंच त्याला, कळलं का?
त्याला इकडून पाठव, इकडून पाठव त्याला.
चहामध्ये गुंतू नको. ये इथं, ये इथं. म्हणजे ना इथून आहे ना असं निघालाय ना, हा असं निघाला, हा बघतोय तुझ्याकडं, असं बघतोय, आणि मग ए काय बघतोय पप्प्या मी, आणि असं केलं आणि तू रेडी ऑर्डर.
हे बलमा भावा, मला ना आधी तुझी आयडिया लई भंकस वाटली, लई चिडलो होतो मी तुझ्या. आणि काय करायला सांगतो मला. जेव्हा वाघमाऱ्यांचा जळफळाट बघितला तेव्हा एवढी मजा आली मला सांगतो, एक नंबर आयडिया दिली.
चांगली होती आयडिया.
हा कट. ओके, तिघं असल्यावरती वाढवा मजबूत. पप्प्या हसतो बल माहिती आहे.
हे इथं घेतो वाक्य म्हणजे गॉगल काढतोय का असं नाही गॉगल.
बघ, काढला असेल, काढला असेल क्लोज मध्ये काढणार, काढून ठेव ना.
तू पहिल्यालाच काढलास ना, आता आता काढलास ना.
कुठलं घेऊ?
क्लोज मध्ये काढ, ठीक आहे.
हसण्यावर घेऊ नका.
आणखी चहा नको, सीन मध्ये प्यायचा.
हा तू पडशील तिकडे.
चहा संपला ऋषा, चहा
ए पिल्लू, ए बाळा,
ए ऋषाच्या कंटिन्युटी घे.
संपला.
ए बाळा,
माझं ते वाक्य गेलं काय, आयुष्यभर वाट बघू शकतो.
घे आता तेवढा पे.
ए बाळा, ए बाळा, एवढं थांबायचं नाही रे आपल्याला.
काय एवढा चहा पितोयस?
म्हातारे झालं लग्न करणार आहे काय? म्हातारे झालं कमी दिसतं आणि चुकून दिसलं नाही
भूक
त्याला वडापाव नाही केला.
तर पप्प्याच्या गळ्यात ना माझ्या गळ्यात हार टाकशील वाघमारे म्हणून. आणि असतं बघ.
चला एंडला. ओके, आणि हसायला लागले सगळे, हसले, हसण्यावर घेऊ नका.
हसण्यावर घेऊ नका. ए
चला टेक, टेक, चलो take, rolling and action.
बाळा, बाळा, ए बाळा, एवढं थांबायचं नाही आपल्याला. आपण म्हातारं होईल, म्हातारपणात माहित ना कमी दिसतं. चुकून पप्प्या नाही तर माझ्या गळ्यात हार टाकशील.
मग आता अजून काय करायचं आहे? एवढं करतोय ना आपण.
आता लग्नाची प्रॉब्लेम चालू, आता लग्नाची तयारी चालू.
Cut. Okay, काटो. हे जरा एंडला.
औंधा खेळतो
ते काय म्हणलं तू? ए पप्या मी काय म्हणलं त्यानं वाक्य सुरुवातीला?
ए पाप्या मी
वाक्य काय येतलं सुरुवातीला? काय बघतोय पप्या मी?
एक
अरे कुठं जाणार पप्पे मी?
कारण झूम इधर लेके
पप्या चाय किती पितोय?
करंट माणसाला पाठवलं बरं का तुम्ही.
अरे भाई
बंदच नाही असले चालू.
बोला मग,
हो का?
बोला मग.
हलका दाखव,
हे बघ
हलका घे तू. हा हा बलमा,
सत्या.
अवे अवे
कोई
अवे कर, खाली कर.
लेकिन उसे वो बचा ना सका.
हा हा बलमा दाखव परत. हा
सुनने वाला.
Ready ready, roll, rolling and action.
झाले ते हसून वगैरे झाले, तुम्ही हसताय डायरेक्टली तिकडून. Rolling and action.
ए बलमा भावा.
ए Balma, rolling and hold. Ready, roll, rolling and hold.
What happen?
Ready, roll, rolling and action.
ए बलमा भावा, मला ना तुझी आयडिया आधी लय पटकन वाटली. मला वाटलं की काय बी करायला सांगतो, पण जेव्हा मी वाघमाऱ्यांचा जळफळाट बघितला तेव्हा मला एवढी मज्जा आली, सांगतो, एक नंबर आयडिया दिली.
हा, एक नंबर आयडिया.
अरे पण काय फायदा झाला?
वाघमारेने त्यांच्या मनातली गोष्ट कधी बोललाच नाहीत ना.
बोलतील कधी तर.
Hold hold hold. Amit आला काय? Ready, roll, rolling and hold.
म्हातारा.
Ready, rolling and rolling and action.
अरे बोलतील कधी तर.
ताई, आईला साडी घ्यायची आहे. वा, वाढदिवस आहे का त्यांचा? नाही ग, असंच म्हणलं जरा ते साडीतलं. नाही अगं, असंच म्हणजे मला ते साडीतलं काय कळत नाही ना. तेव्हा माझ्यासोबत काय कळत नाही ना, तर माझ्याबरोबर येते का मग मार्केटला? तुझ्या पसंतीनं घेऊ, एवढंच आहे ना.
फोन हा येत नाही. फोन दे, फोन दे त्याला.